Maharashtra Corner YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात मोठी अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याची तारीख महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी घोषित केली आहे. लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता रक्षाबंधन या सणाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजीपर्यंत जमा होणार आहे. जुलै महिन्याचा हप्ता रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जमा होईल अशी घोषणा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी पुढे माहिती देताना हेही सांगितले की ज्या लाडक्या बहिणींचा जून महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही त्यांना जून आणि जुलै या 2 महिन्याचे 3000 रुपये रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस मिळणार आहे. जून आणि जुलै या 2 महिन्याचे हप्ते त्या लाडक्या बहिणींना मिळणार ज्यांना जून महिन्याचा हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही. म्हणजेच ज्या लाडक्या बहिणी जून महिन्यापासून सन्मान निधीच्या प्रतीक्षेत आहेत त्यांना एकत्रित 3000 रुपये मिळणार आहेत. तर ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळालेला आहे त्यांना जुलै महिन्याचे 1500 रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट, सरकारी योजना व नोकर भरती माहिती मिळवण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.